नमस्कार. अंतरंगातील मनोगतमध्ये आज आपण kavyitri Indira Sant यांची एक अडगळ ही कविता पाहणार आहोत. कवितेचं नाव आहे एक अडगळ. यांच्या खाण्यापिण्यातील आवडी, पाहुण्यांची जेवणे हे सर्व तत्परतेने माहीत असते एकनाथला, अगदी तपशिलासकट. यांचे कपडे भट्टीचे, ऑफिसचे, प्रवासाचे हे सर्व काळजीपूर्वक पाहत असतो शंकर मामा. त्यांच्या जाण्या येण्याच्या सर्व वेळा ऑफिसच्या, क्लबच्या, विमानतळावरच्या अचूक माहीत असतात कालिदास शोफरला. घरातील खरेदी, पैशाचे व्यवहार, नोकर चाकर या सर्वांवर करडी नजर साक्रीकरांची. घरच्या बाहेरच्या पार्टीतून हे ग्लास हातात धरून फिरत रंगतदार घोळक्यांतून मी नसल्यासारखीच एका बाजूला उभी ओठांवर स्मित ठेवून. परदेशातील मुलांची पत्रे मधून मधून, डॅडीचा रक्तदाब, त्यांचा प्रवास, त्यांचा व्याप, त्यांची काळजी, पत्रभर तेच उत्सवमूर्ती. आणि अगदी शेवटच्या ओळीत मम्मीची अडगळ नमस्कारापुरती. आणि अगदी शेवटच्या ओळीत मम्मीची अडगळ नमस्कारापुरती. मम्मीची अडगळ नमस्कारापुरती. धन्यवाद.